इनामधामणीमध्ये एकावर पोटावर आणि हाताचे दंडावर वार करून गंभीर जखमी केले. ही घटना एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पावणे सात वाजता सुयोग हॉटेल येथील बारमध्ये घडली. या प्रकरणी सूरज सुकुमार खवाटे, वय बत्तीस, राहणार मळीभाग अंकली यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून महेश मारुती जगताप, राहणार अंकली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे त्यांचे मित्रासह इनामधामणीतील सुयोग हॉटेल येथे बारमध्ये बसले असता त्यांच्या पाठीमागील टेबलावर बसलेला संशयित आरोपी महेश जगताप याने प्लॉटिंगच्या कारणावरून फिर्यादीशी भांडण काढले आणि फिर्यादीचे पोटावर, डाव्या हाताच्या दंडावर धारदार चा चाकूने वार करून पळून गेला आहे. या चाकू हल्ल्यात फिर्यादी गंभीर जखमी झाले आहेत. उपचारानंतर फिर्यादींनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार संशयित आरोपी महेश जगताप याच्यावर तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सरकारी पंच घेऊन घटनास्थळी पंचनामा केला आहे. तर पळून गेलेल्या संशयित आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत.